मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी manoj jarange patil आझाद मैदानावर बेमुदत उपोषण करतायत. आज सोमवारपासून पाणीही बंद करून कडक उपोषण करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्यांच्या सोबतीला मागील चार दिवसांपासून लाखो मराठ्यांचा जनसागर मुंबईत तळ ठोकून आहे. मुंबईत जिकडे तिकडे भगवं वादळ बघायला मिळतंय. त्यामुळे सामान्य मुंबईकरांचं जीवन मात्र विस्कळीत झालंय. सीएसएमटी, आझाद मैदान, बीएमसी परिसरात आंदोलकांची मोठी गर्दी असून दक्षिण मुंबईतील रस्ते जाम झालेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलकांचे काही विचित्र व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर मोठी टीका होते. त्याहूनही खळबळजनक म्हणजे सात आठ महिला पत्रकारांचा आंदोलकांकडून विनयभंग झाल्याचे आरोप करण्यात आलेत. तर लोकप्रिय अभिनेत्री सुमोना चक्रवर्तीने तिच्यासोबत घडलेला धक्कादायक प्रकार सोशल मीडियावर शेअर केलाय. त्यामुळे मुंबईत मराठा आंदोलक खरंच बिघडले आहेत की हा बदनामीचा डाव आहे, तेच काही घटनांच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मंडळी, दोन हजार सोळा सतरा मध्ये मराठा क्रांती मोर्चाचे राज्यभरात झालेले अठ्ठावन्न मोर्चे अगदी शांततेत झाल्याचं आपण पाहिलंय. ज्या रस्त्यांवरून मोर्चे निघाले होते ते रस्ते सुद्धा नंतर मराठा बांधवांनी अगदी चकाचक साफ करून टाकले होते. या कृतीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक करण्यात आलं होतं. मात्र सध्या मुंबईत चालू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काही मराठा कार्यकर्त्यांकडून त्या ठिकाणी अक्षरशः धुडगूस घातला जातोय. त्या संदर्भातील वेगवेगळे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्या ड्युटीसाठी जाणाऱ्या सामान्य मुंबईकरांना सर्व ऑफिसला सुट्टी आहे असं म्हणत त्यांना घेराव घालून त्यांची वाहने अडवणे, दमदाटी करत त्यांना माघारी पाठवणे, त्यांना लायसन्ससाठी विचारणा करणे असे प्रकार बघायला मिळतात. एका व्हिडिओमध्ये तर काही मराठा आंदोलक रस्त्यावरील एका फोर व्हीलर समोर अंघोळ करताना दिसले. कारला पुढे जाऊ देत नाहीयेत, कुणी सिग्नलवर चढतंय तर कुणी बॅरिकेड्सलाच खेळणं बनवलंय. mumbai मनपाच्या टँकरमधून पाण्याचा अपव्यय करताना काही जण दिसतायत. कर्मचारी नळ बंद करायला आला तर त्यालाच दमदाटी केली जाते. सीएसएमटी रेल्वे स्टेशनला तर अगदी कचरा कुंडीचं स्वरूप प्राप्त झालंय. मराठा आंदोलकांनी मुंबईतील एका कपड्याच्या दुकानात कपडे आणि पैशांची चोरी केल्याचा आरोप होतोय. त्या संदर्भातील एक सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या व्हायरल आहे. एका बसमध्ये मराठा आंदोलकांनी इतर नागरिकांना मारहाण केल्याचा आणि चक्क एटीएम मध्ये टॉयलेट केल्याचाही व्हिडिओ व्हायरल होतोय. रविवारी आझाद मैदानावर manoj jarange patil यांना भेटण्यासाठी आलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांना देखील काही आंदोलकांनी घेराव घातला. शरद पवारांनीच मराठ्यांचं वाटोळ केलं अशा घोषणा देत सुप्रिया सुळे यांच्या गाडीवर पाण्याच्या बॉटल फेकण्यात आल्या. या सर्व विचित्र घटनांमुळे मराठ्यांची शिस्त कुठे हरवली आहे? त्यांना आंदोलक म्हणावं का? ते मुंबईत नक्की आलेत कशासाठी, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरम्यान यातील काही घटना घडत असताना पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेत होतं असंही सांगण्यात येत आहे. आता याशिवाय काही महिला पत्रकारांचा विनयभंग झाल्याचेही समोर येत आहे. एका पीडित महिला टीव्ही पत्रकाराने या संदर्भात धक्कादायक आरोप केलेत. त्यांनी सांगितलंय की महिला पत्रकारांना घेरून ठेवणं, त्यांचे कपडे ओढणं, माईक खेचणं, सेल्फीसाठी धडपड करणं, त्यांच्याशी हुज्जत घालणं, कॅमेरा पर्सनला शिवीगाळ करणं असले प्रकार मराठा आंदोलकांकडून सातत्याने केले जात आहेत... स्वतः त्या महिला पत्रकारासोबत सीएसएमटी स्थानकावर विनयभंगाचा प्रकार घडल्याचं त्यांनी सांगितलंय... या संदर्भात टीव्ही जर्नालिस्ट असोसिएशनच्या वतीने एक पत्र तयार करून मनोज jarange patil यांची भेट घेत त्यांना ते निवेदन देण्यात आलं... त्यावर माझ्यासाठी सात आठ दिवस सहन करा असं jarange पाटलांनी सांगताच महिला पत्रकारांनी कपडे खेचण्याचा प्रकार आम्ही कदापि सहन करणार नसल्याचं म्हटलंय... त्यानंतर मात्र jarange पाटलांनी आंदोलकांना चांगलंच खडसावलंय आणि शांततेत आंदोलन करण्याचं आवाहन केलंय... दरम्यान या घटनेचा पत्रकार संघटनेच्या वतीने जोरदार निषेध होत असून असा प्रकार पुन्हा घडल्यास आंदोलकांचे कव्हरेज बंद करण्याचा इशारा त्यांनी दिलाय... तर दुसरीकडे मीडियाच्या माध्यमातून आंदोलन डॅमेज करण्याचा हा प्रयोग असल्याचं मराठा समाजाकडून सांगण्यात येत आहे... तसेच साध्या वेशातील पन्नास पोलिसांना भगव्या टोप्या, रुमाल घालून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न होत असल्याचाही आरोप होतोय... आता हे सगळं घडत असताना लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री सुमोना चक्रवर्तीने तिच्यासोबत घडलेली एक धक्कादायक घटना सोशल मीडियावर शेअर केली आहे... त्यात तिने म्हटलंय की जेव्हा ती दक्षिण मुंबईच्या रस्त्यावरून जात होती तेव्हा एका ग्रुपने तिच्या गाडीला घेराव घातला आणि जोरदार घोषणाबाजी केली... एक व्यक्ती तिच्या गाडीच्या बोनेटवर चढला आणि अश्लील हावभाव करू लागला... तो अतिशय उद्धटपणे वागत होता, विचित्र पद्धतीने नाचत होता... त्याच्यासोबत इतरही लोक होते जे मोठमोठ्याने हसत होते, गाडीच्या काचांवर धक्काबुक्की करत होते आणि जय महाराष्ट्र अशा घोषणा देत होते... तिच्यासोबत पाच मिनिटाच्या अंतरावर असा प्रकार दोनदा घडला... रस्ते ते सगळे घाणीने भरलेले होते... निषेधाच्या आंदोलनाच्या नावाखाली आंदोलक वाईट वर्तन करतायत... त्यांनी मुंबईकरांची पूर्णपणे थट्टा करण्याचं ठरवलंय... अभिनेत्रीने पुढे असेही सांगितलंय की जवळजवळ आयुष्यभर मुंबईत राहिले, तिला त्या ठिकाणी नेहमी सुरक्षित वाटलं, विशेषतः दक्षिण मुंबईत. पण आज पहिल्यांदाच दिवसाढवळ्या तिला असुरक्षित वाटलं... सोबत एक पुरुष मित्र होता, पण क्षणासाठी विचार केला, जर ती एकटीच असती तर काय झालं असतं. आपला समाज चांगल्या विचारसरणीचा आहे असं वाटत नाही. ज्याचा नेहमी उल्लेख केला जातो तीही डिजिटल इंडिया आहे असं अजिबात वाटत नाही. कारण जेव्हा जात, धर्म, राजकारण, अज्ञान आणि बेरोजगारीचा शो सुरू होतो तेव्हा त्याला विकास म्हणता येत नाही, तर त्याला विनाश म्हणतात... मी देशाची एक जबाबदार नागरिक आहे आणि टॅक्स देखील भरते. अशा परिस्थितीत मला स्वतःच्या शहरात सुरक्षित वाटण्याचा पूर्ण अधिकार आहे. पण सध्या मुंबईत अराजकता माजल्याचं टीव्ही अभिनेत्री सुमोना चक्रवर्तीने आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. आता या सर्व घटनांमुळे मुंबईतील मराठा आंदोलकांवर चहूबाजूंनी टीका केली जातीये. ऐन सणासुदीच्या काळात मुंबईकरांना त्रास होत असल्याने त्यांचा संताप वाढत चाललाय. तर दुसरीकडे सध्या mumbai व राज्यात मराठ्यांबद्दल सहानुभूतीचं वातावरण निर्माण झालंय. त्याला छेद देण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू असून त्यासाठी सरकार वेगवेगळे षडयंत्र रचत असल्याचा आरोप manoj jarange पाटलांनी केलाय. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.